नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महामित्र न्यूट्रिहब इंडिया प्रायव्हेट लिमिटेड नाशिक कंपनीचा प्रतिनिधी. मित्रांनो, माझं नाव राजू पवार. माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न तेरा त्र्याऐंशी. मित्रांनो, मी जालना बुलढाणा विभाग पाहतोय. मित्रांनो, आज आपण सुरुवात करतो आहे मिरची या पिकापासून. मिरची पिकाचं जे काही नियोजन आहे, मिरची पिकाची बेसल डोस नियोजन, मिरची पिकाची पाणी नियोजन, मिरची पिकाचं एक बेसिकली जे काही स्ट्रक्चर असतो सुरुवातीपासून, त्या नियोजन प पासून आपण तुम्हाला एक थोडक्यामध्ये माहिती देणार आहोत आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा आपण एक काम करतो आहोत. म्हणजे या ठिकाणी जे काही आपलं मिरचीचं पीक आहे, या मिरचीचं पिकाचं तोडा कसं वाढतील, मिरची पिकाचं उत्पन्न कसं वाढतील, शॉर्टकटमध्ये आपण तुम्हाला समजून सांगणार आहोत. मित्रांनो, आज तारीख आहे वीस सहा दोन हजार चोवीस. सध्याच्या स्टेजला असा प्लॉट आहे आणि अशा कंडिशनमध्ये आता बरेच आता हा जो काही मार्केट हा प्लॉट आहे, हा प्लॉट विशेष म्हणजे जालना संभाजीनगर डिस्ट्रिक्टमध्ये शिवना या गावामधला हा प्लॉट आहे. मित्रांनो, या प्लॉटची क्वालिटी जशी तुम्ही पाहता, या प्लॉटची फुल सेटिंग, या प्लॉटची जे काही बेसिकली स्ट्रक्चर असते, या प्लॉटची जे काही बेसल डोसपासून आपण सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, जे काही न्यूट्रिअपचं फॉर्म्युला किट आहे, न्यूट्रिअपची फॉर्म्युला किट या ठिकाणी या प्लॉटला सुरुवातीला वापरलेली आहे. म्हणजे फॉर्म्युला किटपासून बेसल डोसपासून या प्लॉटला नियोजन आहे. तर मित्रांनो, या प्लॉटला बेसल डोसच नव्हे तर जे काही न्यूट्रिअप कंपनीचे जे काही आपले हिमाकेल्प नावाचा हा प्रोडक्ट आहे, या हिमाकेल्प या पिकाला पहिला सुरुवातीचा याला ड्रिचिंग आणि ठिबकद्वारे आपण ड्रिप ॲप्लिकेशन केला होता. त्याच्यानंतर मित्रांनो, सोईल केअर सुरुवातीला बेसल डोस दिल्याच्या नंतर सोईल केअरचा आपण या ठिकाणी वापर केलेला आहे. सोईल केअर म्हणजे तुमचं जमिनीचा जो काही मातीच्या कणाला शार्पट चिटकलेला असतील, एखादा जो काही न्यूट्रिशन फिक्स झालेला असेल त्याला डिझॉल्व करण्याचं काम सोईल केअर करतं आणि माती भुसभुशीत करण्याचं काम करते. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता या प्लॉटची कंडिशन आणि क्वालिटी तुम्ही पाहू शकता. आता फुल सेटिंग, मालाच्या काड्या आणि प्लॉट चमचमीत कसं आहे आणि ॲक्टिव्ह प्लॉट कसं आहे, कसल्याही पद्धतीचा या प्लॉटवरती डावणी, भुरी, करपा तुम्हाला दिसणार नाही. एवं हा सगळंच प्लॉट खूप सुंदर आहे आणि या प्लॉटला जे काही नियोजन केलेलं आहे, न्यूट्रिअपचे फॉर्म्युला किटपासून सुरुवात केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जेमतेम सगळं प्लॉट हा खूप सुंदर आहे, ॲक्टिव्ह आहे आणि दिखाव पण आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पूर्णपणे फुल एवढे जबरदस्त दिसू शकता. सुरुवातीचा तोडा असं वाटतं की एक वीस क्विंटलच्या वीस बावीस पंचवीस क्विंटलच्या दरम्यान हा तोडा झाला पाहिजे. या पद्धतीनं आपण या प्लॉटला नियोजन केलेले आहे. आणि या ठिकाणी विषय म्हणजे गावजवळ असल्यामुळं बरेच गावातले जे काही शेतकरी बंधू आहेत, शेतकरी बंधू येतात या प्लॉटला पाहतात रस्त्याचे कडीनं असल्यामुळे की नेमकं काय वापर केलेले या प्लॉटला आणि कसल्या प्रकारचं तुम्ही नियोजन या ठिकाणी केलेले आहेत. आपले जे काही या ठिकाणी शिवना या गावाचे काही आपले ऑफिसर आहेत अंकुश कालभिले, त्यां त्यांनीसुद्धा या प्लॉटला खूप चांगली अशी सारी मदत केलेली आहे. वेळोवेळी या प्लॉटला व्हिजिट करणे, वेळोवेळी मदत करणे, वेळोवेळी या ठिकाणी शेड्यूल बनवून देणे, या ठिकाणी पूर्णपणे न्यूट्रॅपचं जे काही ट्रीटमेंट आहे या ट्रीटमेंट खाली हा या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आहे. तर अशा कंडिशनमध्ये हा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला काही समस्या असेल, काही माहिती हवी असेल तर न्यूट्रिया वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा माझा नंबर तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही मला पण कधी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला निश्चित तुम्हाला प पुरेपूर्ण माहिती मिळेल. नमस्कार मित्रांनो, thank you, धन्यवाद.